नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण सेट डोसा बनवणार आहोत. खूप सिंपल अशी रेसिपी आहे, तेही आपण रव्यापासून बनवणार आहोत, इन्स्टंटवाला. त्यासाठी एक वाटीवर एक वाडगा आहे छोटंसं, तो घेऊन बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता, जेवढा रवा घेणार आहोत तेवढंच आपण पाणी सॉरी दही घ्यायचं आहे. आता हे दही टाकलेलं आहे, त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकते, कारण का बॅटर खूपच मग पातळ होईल. त्यासाठी मस्त मिक्सरला आपण छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. या अशा पद्धतीने मस्त असं कन्सिस्टन्सी आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करूया. आता हे सगळं बॅटर मी ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकूनही घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करूया. छान असं ढवळायचं आहे. तुम्ही इथे बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता. अशा पद्धतीचीच ठेवा, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट अशी ठेवू नका. इथे मस्त असं मिक्स झालेलं आहे. आता हे झाकून ठेवूया आपण थोडंसं रवा फुलायसाठी. आता इथे मी पोहे घेतलेले आहेत, एक दोन ते तीन चमचे पोहे घेतलेले आहेत. पहिले याच्यामध्ये पाणी टाकून छान धुवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन पाण्यातून चांगले धुवून काढायचे. त्याच्यानंतर आपण थोडंसं पाणी टाकून पुन्हा भिजत ठेवायचे आहेत. पाच मिनिटात पोहे भिजले जातात, जास्त टाईम लागत नाही. इथे पाहू शकता पोहे जेवढे आहेत तेवढ्या याच्यावरच पाणी टाकलेलं आहे आणि थोडेसे आपण भिजत ठेवलेले आहेत. आणि इथे मस्त पो पाच मिनिटानंतर पोह्याने पाणी सगळं सोकून घेतलेलं आहे, शोषून घेतलेलं आहे. आता मस्त चमच्याच्या साहाय्याने आपण मस्त स्मॅश करायचं आहे. तुम्ही इथे पाहिजे तुम्ही मिक्सरलाही लावू शकता, पण मी इथे चमच्या साहाय्याने इझिली होऊन जातात. थोडंसं लागेल तसं पाणी टाकायचं पाहिजे तर. आणि मस्त असं स्मॅशी इथे तयार झालेलं आहे. तुम्ही इथे या टायमाला मिक्सरला लावू शकता किंवा आपण जेव्हा रवा वगैरे लावला मिक्सरला तेव्हाही लावू शकता, तुमच्या आवडीनुसार कसं ते. आता इथे बॅटरही चांगलं मस्त पंधरा मिनटं सेट ठेवले होतं आपण व्हायला. मस्त थोडंसं कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. आणि आता इथे आपण जे पोहे भिजवून ठेवलेले आहेत, स्मॅश करून ठेवलेले आहेत, ते टाकायचे आहेत. आणि पुन्हा एकदा मस्त असं ढवळून घ्यायचं आहे बॅटर आपलं, एकजीव करायचं आहे. थोडंसं आपण ढवळत राहायचं मस्त छान. दोन्ही आपण पोहे आपल्या रव्यामध्ये मस्त असे मिक्स व्हायला पाहिजे, तोपर्यंत आपण मिक्स करून घ्यायचं. आणि एका साईडला मी पॅनही ठेवलेला आहे गरम व्हायला. बॅटर आता मस्त असं मिक्स झालं की याच्यामध्ये टाकणार आहोत आपण चिमूटभर सोडा, खायचा सोडा जो असतो तो टाकायचा आहे. आणि पुन्हा एकदा एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करायचं आहे.
एक ते दोन मिनटं. आणि मस्त तोपर्यंत आपला पॅनही गरम झालेला आहे. मी इथे ऑइल वगैरे काहीच लावत नाही आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पाण्याचा शिडकाव करून घेऊ शकता किंवा पाणी तेल जर लावलात ब्रशने वगैरे तर पुसून घ्यायचं. आणि मस्त असं आपण एक चमच्याभर मी बॅटर टाकलेलं आहे. हलकंसं तिथल्या तिथे फक्त फिरवलेलं आहे, जास्त आपण हे नाही करायचं आहे, पसरवायचं नाही आहे. आणि ते तुम्ही पाहू शकता मस्त असे बबल्स यायला लागलेले आहेत. आणि वरचं एक साईड आपली सुकली की समजून जायचं आपलं सेट डोसा इथे तयार झालेला आहे. दुसऱ्या साईडने आपण नाही भाजून घ्यायचे आहेत, फक्त एका साईडनेच कुक करायचं आहे. आणि अशा पद्धतीने मी सगळे सेट डोसे तयार करून घेतलेले आहेत. त्याबरोबर आता सर्विंग प्लेटमध्ये मी मस्त अशी खोबऱ्याची चटणी आणि सांबार बनवलेला आहे, त्याच्याबरोबर सर्व केलेला आहे. कसा वाटला मग आजचा व्हिडिओ? I hope आवडलाच असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.